श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. बघा मंडळी, शुक्रवार हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपली जी लक्ष्मी आहे आपल्या घरातली किंवा लक्ष्मी माता हिची विधिवत पूजन केलं जातं. असं म्हणतात की शुक्रवारी जर आपण काही लक्ष्मीची विधिवत पूजन केलं, अगदी मनोभावी तिला अभिषेक केला, तर लक्ष्मी माताची कृपा आपल्यावर अखंड असते. आपल्या घरामध्ये कशाचीही कमतरता राहत नाही, कारण शुक्रवार हा अतिशय महत्त्वाचा आहे. तसंच तुमच्या जीवनात काही काम होत नाही किंवा जीवनामध्ये सतत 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 अडचणी आहे, त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण जर शुक्रवारी काही उपाय केले तर आपल्या कुंडलीतला जो शुक्रग्रह असतो तो मजबूत होतो आणि तुम्हाला कोणत्याही कामात प्रत्येक प्रत्येक कामात तुम्हाला यश भेटत असतं. अगदी समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठासुद्धा भेटत असते. असंच आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या कोणत्याही इच्छा असू द्या, त्या इच्छा या शुक्रवारी पूर्ण होईल. तुम्हाला पुढच्या शुक्रवारी तो उपाय करण्याची गरज नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. तो उपाय कोणता आपण ते बघू, पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, शुक्रवार हा आता प्रत्येक वार हे कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. असं शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. अनेक जण शुक्रवारी माता लक्ष्मीची मूर्ती सर्वांकडे असते, फोटो असतो, त्याचे विधिवत पूजन करतात. त्यानंतर दुधाने, पंचामृताने, पाण्याने अभिषेक घालतात. त्यासोबतच कोणी कोणी तर गव्हाची खीर, मखाण्याची खीर नैवेद्य दाखवत असतात. त्या दिवशी आपण जर मग देवीला गुलाबाचं फुल अर्पण केलं तर आपल्या ज्याही इच्छा आहेत त्या पूर्ण होत असतात. असंच आपल्याला काही उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आपली जी ही इच्छा आहे, पैशाची असो, घराची असो, गाडीची असो, नोकरीची असो, आता प्रत्येकाच्या अनेक अनेक इच्छा असतात. आता सगळ्यांच्याच इच्छा पूर्ण होतात असं नाही. इच्छापूर्तीसाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही अगदी मनोभावे एक शुक्रवार केला तर पुढच्या शुक्रवारपर्यंत तुमची जीही इच्छा आहे, पैशाची, गाडीची, घराची, ती तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. आता आपल्याला काय करायचं, आपल्याला संध्याकाळी देवाजवळ बसायचं आहे. संध्याकाळी 6:30 वाजता, म्हणजे आपण जेव्हा देवाबत्ती करतो, दिवाबत्तीच्या वेळेस देवाजवळ बसायचं आहे. देवाजवळ बसल्यानंतर आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला लाल पिवळा तुमच्याकडे जोही कपडा आहे, काळा निळा सोडून, पांढरा सोडून, तो लाल कपडा, कारण लाल फूल किंवा लाल कोणतीही वस्तू देवीला अतिशय अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला लाल रंगाचाच कपडा घ्यायचा आहे. कारण आपली जी सेवा करायची आहे त्या सेवे करताना जी देवी लक्ष्मी आहे ती आपल्याकडे आकर्षित झाली पाहिजे, आपल्या घरामध्ये ती अखंड आली पाहिजे किंवा आपली जीही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजेत. त्यानंतर आपल्याला तो कपडा घ्यायचा आहे. कपडा तो पाटावर किंवा चौरंगा तुम्ही जेही घेतले आहे त्यावर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला फुलं घ्यायची आहे. त्यानंतर आपलं जे तामण आहे, तांब्याचं ताट तुमच्याकडं असेल अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही स्टीलची प्लेट देखील घेऊ शकता. प्लॅस्टिकची घ्यायची नाही, कारण प्लॅस्टिकच्या कोणत्याही वस्तूमध्ये जास्तीत जास्त नकारात्मकता असते. त्यामुळे जर तुमच्याकडं तांब्याचं तामण असेल अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही स्टीलची प्लेट देखील घेऊ शकता. त्यासोबतच आपल्याला त्याच दिवशी अगदी 5 रुपयाची वस्तू घरात आणायची आहे. आता 5 रुपयाची वस्तू कोणती बघा, आपल्याला त्या दिवशी धने खरेदी करायचे आहे. आता धने तुमच्याकडे असतील, ठीक आहे, असतील, सर्वांकडे धने असतात, कारण तो मसाल्याचा एक पदार्थ आहे. आपण प्रत्येक भाजीमध्ये मसाल्यामध्ये धने वापरत असतो. पण त्याच दिवशी आपल्याला धने खरेदी करायचे आहे. आता दुकानात जाऊन 5 रुपयाचे धने तुम्ही आणू शकता. सकाळी दुपारी काही वेळ आणून ठेवा, संध्याकाळी आणू नका. आणल्यानंतर आपल्याला आपण जो तामण घेतला आहे त्या तामणात आपल्याला ते धने टाकायचे आहे. धने टाकल्यानंतर तो तामण आपल्याला त्या कपड्यावर ठेवायचा आहे, त्यात धने टाकायचे आहे. धने टाकल्यानंतर आपल्याला त्याला गुलाबाचं फूल किंवा तुमच्याकडे जेही फूल असेल, लाल फूल असेल तर अतिशय उत्तम, गुलाबाचं असेल तर अतिशय उत्तम, पण नसेल तर तुमच्याकडे जेही फूल आहे ते फूल अर्पण करायचं, हळदी कुंकू व्हायचा आणि नमस्कार करायचा. कारण धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि धने जेव्हाही आपण घरात धन्याची पूजा करतो, बघा दिवाळीला आपण जेव्हा अक्षदा म्हणून धन्याचा वापर करतो, कारण धने हे लक्ष्मीला आकर्षित करतात किंवा लक्ष्मीला आपल्याकडे खेचत असतात. त्यामुळे आपल्याला शुक्रवारीच हा धन्याचा उपाय करायचा आहे. त्यानंतर धने ठेवल्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा घेतल्यानंतर त्या दिवाला प्रज्वलित करायचा आहे. कोणताही तेल टाका, शक्य असेल गावरान तूप टाका, नसेल तर तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. 2 वातीची एक वात करायची आहे. त्यानंतर ते धने जी पंती आहे ते पंती प्रज्वलित करायची आहे आणि ठेवायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू आपल्याला एक विलायची लागणार आहे. विलायचीसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तीसुद्धा आपल्या घरामध्ये पैसा खेचून आणत असते किंवा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड राहत असते. त्यामुळे आपल्याला एक विलायची घ्यायची आहे आणि आपली इच्छा सांगून आपल्याला ती विलायची त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर जायफळ, सर्वांना जायफळ माहिती आहे. माता लक्ष्मीला जायफळाचा जो सुगंध आहे तो अतिशय अतिशय आवडत असतो. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि आपल्या ज्याही इच्छा आहेत त्या पूर्ण करत असते. आता तो उपाय कसा करायचा? आपल्या जायफळ घ्यायचा आहे. जायफळाची आपल्याला 7 तुकडे करायचे आहे. अगदी समान 7 तुकडे करायचे आहे. 7 तुकडे आपल्या हातात घ्यायचे आहे. हातात घेतल्यानंतर एक परत जे 6 तुकडे आहे ते खाली ठेवायचे, एक तुकडा हातात घ्यायचा. तुमची जी ही इच्छा आहे ती सांगायची. सांगितल्यानंतर ती नमस्कार करायचा आणि जो तुकडा आहे तो दिव्याचे तेल, आपण जो तेलाचा दिवा लावला आहे त्या दिव्यात टाकून द्यायचं. त्यानंतर परत दुसरा जायफळाचा तुकडा घ्यायचा, जी इच्छा आहे ती बोलायची आणि परत दुसरा तुकडा तेलामध्ये जो दिवा आहे त्या दिव्यात टाकून द्यायची. असे 7 तुकडे टाकायचे. बघा मंडळी, अतिशय साधं सोपं आहे, पण हा उपाय जर आपण केला हा अतिशय प्रभावी आहे. का? कारण माता लक्ष्मीला आपण शुक्रवारी माता लक्ष्मीची विधिवत पूजन करत आहोत, तिचं स्मरण करत आहोत. त्यासोबतच आपण त्या दिवशी धन्याची पूजा करत आहोत, आपल्या घरामध्ये धने आणत आहोत. आता सोनं सगळेच घरी खरेदी करू शकतात का? नाही, पण सोन्यापेक्षाही सोनं म्हणजे धने. धने हे अतिशय शुभ आहे आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीचा आहे, त्यामुळं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी खेचून येणार आहे. त्यासोबतच विलायचीसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि त्यासोबतच विलायचीचा आपण जर त्या दिवशी कोणताही उपाय केला तर आपल्या कुंडलीतला जो शुक्रग्रह आहे तो शुक्रग्रह मजबूत होतो आणि आपले कोणत्याही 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 समस्या असू द्या त्या समस्यासुद्धा दूर होतात. त्यासोबतच आपला शुक्रग्रह जर उंच झाला किंवा बलवान झाला तर तुमच्या कोणत्याही इच्छा असू द्या कोणत्याही इच्छा असू द्या, त्या पूर्ण होत असतात. त्यामुळे त्या दिवशी आपल्याला सुद्धा एका दिव्यामध्ये विलचे घालायचे आहे आणि त्या विलायचीचा सुगंध माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुमच्याकडे माता लक्ष्मी खेचून येईल आणि तुमची ज्याही इच्छा आहे त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करेल. बघा, अगदी साधे सोपे उपाय आहे. ह्या सर्व वस्तू आपल्याला काय 5-10 रुपयामध्ये मिळून जाईल. अतिशय श्रद्धेने मनोभावे हा उपाय करा. खरंच सांगते, एका शुक्रवारमध्ये तुम्हाला तुमचा रिझल्ट दिसून येईल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत शेअर करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.